राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी हिंदू समाजाचे श्रद्धास्थान असलेले प्रभू श्रीराम यांच्याविषयी केलेल्या वक्तव्यामुळे हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्यामुळे या वाचाळवीर आमदारावर आवर घालण्यासाठी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा या आशयाचे निवेदन आज रोजी सकाळी 12 वाजेच्या सुमारास महाराष्ट्र राज्य नवनिर्माण सेना पाचोरातर्फे पाचोरा पोलीस स्टेशन येथे देण्यात येऊन कारवाई व्हावी अशी विनंती करण्यात आली. तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्यांचे प्रतिकात्मक फोटोला जोडे मारो आंदोलन करत निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच संबंधित वाचाळवीराच्या प्रतिमात्मक फोटोला सार्वजनिक मुतारीत चिपकवण्यात येऊन निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
सेनेचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. नीम का पत्ता कड़वा है, जितेंद्र आव्हाड भडवा है. नीम का पत्ता कड़वा है, जितेंद्र आव्हाड भडवा है. नीम का पत्ता कड़वा है, जितेंद्र आव्हाड भडवा है.
आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना.
खाली डोकं वरती पाय.
खाली टाका पाय.
खाली टाका. लायकी नाही साल्याची प्रभू श्रीरामाविषयी बोलायची. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
तुम्ही आज जे आंदोलन केलं, नेमकं त्याचा उद्देश काय?
उद्देश फक्त असा की हा जो राष्ट्रवादीचा आमदार आहे वाचाळवीर जितेंद्र आव्हाड, हा वारंवार हिंदू द्वेष पसरवत असतो. म्हणजे त्यांनी आज जे स्टेटमेंट दिले ते फक्त आजच नाही, यापूर्वी त्यांनी असे भडकाऊ स्टेटमेंट दिलेले आहेत. आमचं म्हणणं फक्त एकच आहे की ह्या वाचाळवीरावर हे घालण्यासाठी, आवर घालण्यासाठी गव्हर्नमेंटने त्याच्यावर गुन्हा दाखल करून आम्ही मागणी करत आहोत त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची आणि त्याच्यावर कारवाई व्हावी अशी आमची इच्छा आहे, जेणेकरून वारंवार याने असं स्टेटमेंट दिलं नको पाहिजे.
तसं निवेदन आम्ही आता पोलीस स्टेशनला देतोय आणि त्याचे फोटो आम्ही प्रत्येक सार्वजनिक शौचालयामध्ये लावणार आहे, जेणेकरून सर्वांनी याच्या तोंडावर मुतावे. कारण प्रभू श्रीरामाविषयी बोलायची याची लायकी नाही. प्रत्येक हिंदुस्थानाचे, प्रत्येक हिंदूच्या भावना दुखवल्या यांनी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
लावा इथं.
तर चांगलं आहे, कारण जेणेकरून त्यांनी या बाबत त्यांनी आजच नाही दिलेले स्टेटमेंट. तसं म्हणजे महाराष्ट्रात तो म्हणजे असा आहे की तो वारंवार काहीतरी स्टेटमेंट देत असतो आणि त्यामार्फत आहे ना महाराष्ट्रात दंगे घडण्याचं प्रमाण या कारणामुळे.
श्रीरामांविषयी केलेल्या वक्तव्यावर जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेना पाचोऱ्यातर्फे आम्ही निवेदन पोलीस स्टेशनला दिलेले आहे. तर पुढील कारवाईची अपेक्षा करतो.